शेतकरी बंधनो नमस्कार मी आपला कृष्ण नव्या हृदयमध्ये आपलं मनोपूर्वक स्वागत करतो शेतकरी बंधू बरेचसे शेतकरी बांधव जे वल शेणखत किंवा कच्च शेणखत वापरत असतात आणि वल्या शेंत मध्ये फ्युजेरियम आणि पीथीएम या दोन हानिकारक बुरशी असतात त्याच्यामुळे आपल्याला बिल्टिंग सारख्या रोगाला सामोरं जावं लागतं कारण आपला खर्चात पण वाढ होते आणि पिकांचं नुकसान सुद्धा होतं तर आपल्याला कृषी पेठनं वल्या शे पर्याय म्हणून संवर्धन या नावानं एक खत उपलब्ध करून दिलेलं आहे त्याचा वापर आपण करू शकता तसंच अवज आपल्याकडे घरचं शेणखत असेल उपलब्ध तर आपण अतिशय चांगल्या प्रकारचं गांडूळ खत करून शेतीला वापरलं तर ते अतिशय फायदेशीर असतं तर शेणखतापासून किंवा जमीन जे पालापात असेल वेस्ट मंटेरियल असेल त्याच्यापासून गांडूळ खत कसं बनवायचं किंवा त्या गांडूळ खताचे फायदे काय तोटे काय गांडूळ खत कर तयार करणं किती महत्वाचं आहे किती गरजेचं आहे शेतीसाठी ते सर्व माहिती आपण जाणून घेण्यासाठी बोरबन येथील कृषीभूषण आनंदराव उर्फ ना शेठ गाडेकर यांच्या आपण शेतावर आलेलो आहे तर आपण आज त्यांच्याकडून ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत नमस्कार ते नमस्कार तर आमच्या दर्शक प्रेक्षकांना गांडूळ खतांची थोडक्यात माहिती द्या नमस्कार शेतकरी बांधवांनो तुम्ही जे पाहता हे गांडूळ खताचे दोन बेड आहेत त्याला वर्मी कंपोस्ट संबोधलं जात गांडूळ खत तयार करताना गांडूळ करता ची नितांत गरज आहे तर जे समोर तुम्ही बेड पाहता याची लांबी दोनशे फूट आणि आठ फूट रुंदीचे हे बेड आहेत खाली वर्मीवॉश कलेक्शन करण्यासाठी पाचशे मायक्रोनचा प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे आणि त्यामध्ये वर्मीवॉश एका साईडला निघण्यासाठी थोडासा उतार दिलेला आहे त्याच्यात एक कोरस पाईप टाकलेला आहे आणि तो वर्मीवॉश गांडोळाचा वर्मीवॉश गोळा करण्यासाठी समोर तीस हजार लिटरची एक टाकी सिमेंटची बांधकाम केलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस गांडुळांचं कार्य सुलभ होण्यासाठी त्याला मॉइश्चर देण्यासाठी वरती हे स्प्रिंकलर बसवलेला आहे वापसा कंडिशन मध्ये आपण शेणखताला पाणी देतो आणि त्याच्यानंतर ते, ते गांडूळाचं सा कार्य सतत चालू होतं आणि गांडूळ असा एक प्राणी का तो रात्र दिवस खात सुटतो गांडुळा डोळे नसतात ते दिसेल ते खात राहतो याच्यामध्ये शेणखत पालोपाचोळा कंपोस्ट खत अशा अल्टरनेट थर देऊन गांडूळ खताचा बेड भरलेला आहे तर गांडूळ खत हे शेतीला खूप वरदान आहे गांडोळाचं कार्य कसं चालतं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो गांडूळ हा प्राणी आठ ते दहा इंच लांब असतो आणि प्रत्येक पंचेचाळीस दिवसाला त्याची प्रजनन होत असत आणि ते गांडूळ प्रौढ गांडूळ एका वेळेस दहा ते बारा बारा अंडी शणखतात टाकत असतो त्याच्यापासून छोटी छोटी एक दीड इंचाची पिलं तयार होतात आणि ती प्रौढ झाल्यानंतर ते सुद्धा कार्यक्षम बांधतात तीस दिवसानंतर ती सुद्धा सेंद्रिय खत शेणखत पाला पाचोळा खाण्यास सुरुवात करतात आणि असं ते खत तयार होत एक टन गांडूळ खत तयार करण्यासाठी किमान एक ते दीड किलो गांडूळ लागतात आणि एक ते दीड किलो मध्ये प्रौढ गांडूळ सहाशे ते सातशे भरतात ते ते तर तेवढी गांडूळ जर आपण एक टन खत करण्यासाठी सोडली तर ते पुरेशी होतात आणि ते चांगल्या प्रकारे पंचाळीस खत तयार करतात शेतकऱ्याच्या दृष्टीने गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र आहे आणि त्याचा शेतीमध्ये अन्न साधारण महत्व आहे गांडूळाने जो पाला पाचोळा कंपोस्ट खत शेणखत खाल्यानंतर त्याच्या विष्ठेद्वारे जो असं बारीक चहा पावडर सारखा पदार्थ तयार होतो तेच त्यालाच आपण गांडूळ खत म्हणतो आपण पाहिलं सर्वसाधारण कंपोस्ट खताचं शेणखताचं अनालिस केलं त्याच्यात एन पी के पाहिला तो गांडूळ खताच्या मानाने फार कमी असतो आणि गांडूळ खताने गांडुळाने जे पाला पाचोळा शेणखत खाल्यानंतर गांडूळ खताचं आपण अनालिस केलं तर त्याच्यात नत्र शेणखताच्या माना मानाने दुप्पट असतं स्फुरत दुप्पट तिप्पट असतो पोटॅश दुप्पट तिप्पट असतो त्याच्यामुळं गांडूळ शेणखतापासून जसं तसं न टाकता जर गांडूळ खत केलं तर निश्चितच शेतीचं उत्पन्न वाढतं आणि शेणखतापासून कच्च्या शेणखतापासून ज्या शेतामध्ये ज्या बुरशी वाढतात हानिकारक बुरशी वाढतात त्याला पण आटकाव बसतो तर गांडूळ खत तयार होत असताना आपण इतर जीवाणू खत जर ऍड केली तर त्याचा त्याचा काउंटे हा मोठ्या प्रमाणात वाढतो आणि तो शेतीला अत्यंत उपयुक्त होतो असं गांडूळ खत प्रत्येक शेतकऱ्याने केलं पाहिजे गांडूळ हा जरी शेतकऱ्याचा मित्र असला पण आपण बरेचसे शेतकरी गांडूळ मित्र मानत नाही त्याच्यापासून आपण दूर चाललेला आहे आपण फक्त सहज मिळणारी रासायनिक थो। शे, खत मार्केट मधून आणतो आणि आपल्या शेतात टाकून मोकळ होतो शेण खतापासून किंवा पाल्यापाचोळापासून कम्पोट खतापासून गांडूळ खत करणं अत्यंत सोपं आहे गांडूळ हा प्राणी खरा शेतकऱ्याचा मित्र आहे त्याची आपण गांडूळाचं खत वापरल्यानंतर निश्चितच उत्पन्न वाढतं खताची एफिशियसी वाढते त्याच्यात गांडूळ खतामध्ये जीवाणू ऍड केल्यानंतर नंतर आपण शेतात गेल्यानंतर आपल्याला रोग किडीवरचा खर्च बुरशीनाशकाचा कीटकनाशकाचा खर्च पण कमी होतो आणि शेणखत आपण डायरेक्ट वापरल्यानंतर हानिकारक बुरशी वाढतात कारण शेणखतामध्ये मोठ्या प्रमाणात मिथेन गॅस असतो तो मिथेन गॅस गांडूळ खताद्वारे तो रिलीज होतो आणि जो पालो पाचोळा आपण त्यांना गांडूळ खतामध्ये शेणखतामध्ये मिक्स करणार आहोत त्याचा पण खत अत्यंत चांगलं होतं असं खत निश्चितच शेतीला वरदान आहे मी सांगितल्याप्रमाणे एनपीके वाढतो सूक्ष्म अन्नद्रव्य पण ते याच्यात वाढतात आणि आपण ज्यावेळेस शेतात प्रत्यक्ष गांडूळ खत वापरतो ते आपली जमीन अतिशय भुसभूशीत राहते कारण गांडूळ खता वापरता वेळेस आपण जे वापरत असताना ता गांडूळ खत काढल्यानंतर गांडूळाच्या विष्ठेद्वारे अनेक गांडूळ गांडूळाचे पिलं जातात किंवा त्याचे अंडी कोश राहतात आणि ते आपल्या शेतात डेव्हलप होतात आणि तेच अंडी कोश आपल्या शेतात जमीन भूषू करण्यासाठी पुढची पिढी तयार झाल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात कार्य करतात मी अशा माझ्या निदर्शनात आलंय मी आठ ते दहा फुटाचा खड्डा घेऊन पाहिले तर दहा फुटापर्यंत गांडूळ कार्यक्षम राहतात ज्यावेळेस पावसाळ्यात अतिरिक्त पाऊस होतो जर तुम्ही गांडूळ खत वापरले असाल तर मोठ्या प्रमाणात निचरा सुधारण्यासाठी गांडूळ खताची किंवा गांडुळांची मदत झालेली आहे त्याच्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता वाढून निश्चितच उत्पन्नात भर पडते गांडुळामुळे जमीन भुसभुशीत राहते सेंद्रिय कर्ब वाढतो कर्बामुळे जीवाणूंची संख्या वाढते आणि अशी जमीन सुपीक करण्यासाठी शेणखतापेक्षा गांडूळ खत हे वरदान आहे तसेच तो शेतकऱ्याचा खरा मित्र आहे शेतकऱ्यांना त्याच्याशी मैत्री केली पाहिजे आणि गांडुळांचं खत शेतात वापरलं पाहिजे गांडूळ खत करण्याची सोपी पद्धत आहे आपण माझ्याकडं तीन चार प्रकारचे गांडूळ खताचे मॉडेल आहे एक झाड्याखाले सर्वसाधारण मातीमध्ये साधारण एक सहा इंचा खड्डा घेऊन त्याच्यामध्ये शेणखत पाला पाचोळा कंपोस्ट खत आल्टरनेट आपण असं भरतो आणि त्याचं उष्णता कमी झाल्यानंतर त्याला एक ते दीड खड्ड्याच्या मापानुसार गांडूळ सोडून सोडल्यानंतर त्याला दिवसाड साधारणत मॉइश्चर वल्लराईन राही असं पाहतो गांडूळाचं कार्य त्यामुळं चालू राहतं आणि पंचेचाळीस दिवसात चांगल्या प्रकारे गांडूळ खत तयार होतं तसेच दुसरी पद्धत आहे वीट बांधकामानंतर वीट बांधकाम केल्यानंतर पण गांडूळ खत तयार करतात पण ह्या बांध जे झाडाखाली जे गांडूळ खत तयार करतो त्यापेक्षा वीट बांधकामात केलेला गांडूळापासून आपल्याला वरिमॉश कलेक्शन करता येतो झाडाखाली जे गांडूळ खत तयार करतो सावलीला ते मातीवरच गांडूळ खत आपण वरमॉश कलेक्शन करू शकत नाही वीट बांधकाम केलेला याच्यात वरिमॉश कलेक्शन करू शकतो दुसरी पद्धत आहे आपण एक आठ ते नऊ एक फुटापर्यंत असा वी आकाराचा खड्डा घ्यायचा त्याच्यात चारशे ते पाचशे मायक्रॉनची ताडपत्री पॉलिथीन पेपर टाकायचा आणि व्ही आकाराचा खड्ड्या घेतल्यानंतर तो सुरवातीला भरत असताना सुरवातीला थोडा जाड काडी कचरा न कुजलेला काडी कचरा सहा इंच टाकायचा त्याच्यानंतर सहा इंच शेणखताचा थर द्यायचा त्यानंतर थोडासा बारीक काडी कचरा टाकायचा एक ते दीड इंचा बारीक काडी कचऱ्याचे कचऱ्याचे थर टाकायचा त्याच्यानंतर सहा इंच परत गांडवाचा खत द्यायचा आणि त्याच्यानंतर ओल्या बारदान किंवा साधारण बारीक पाला पाचोळाने ते झाकून घ्यायचं आणि त्याला एक पाच ते सहा दिवस पाणी मारल्यानंतर त्याच्यातली उष्णता कमी झाल्यानंतर मॉइश्चर व्यवस्थित झाल्यानंतर मॉइश्चर किंवा त्याची ओल चेक करण्याची सोपी पद्धत आहे आपण हात घातल्यानंतर त्याचा लाडू बनला पाहिजे आणि तो लाडू असा टाकल्यानंतर फुटला पाहिजे खाता ते खाताचा म्हणजे वापशात आलं अशा वेळेस उष्णता कमी झाल्यानंतर आकारमानानुसार आपण त्याच्यात प्रौढ गांडुळ एक ते दीड किलो सोडून दिल्यानंतर पंचेचाळीस दिवसात एकदम चांगलं खत तयार होतं तिसरी पद्धत आहे पहिली तुम्हाला झाडाखालची एक पद्धत सांगितली दुसरी आपण वीट बांधकामाची सांगली तिसरी प्लॅस्टिक पे, पेपर टाकून ती एक सांगितली त्याच्यानंतर आपण आता मार्केटमध्ये काही कंपन्यांनी बारा बाय चारशे दीड फूट दोन फूट उंची जी एक बॅग ब्या, बॅग तयार केलेली आहे ती तीनशे मायक्रॉनची असते त्याच्यात पण आपण चांगल्या प्रकारे गांडूळ खत करू शकतो छोट्या प्रमाणात त्या बॅग बारा बाय चारच्या बॅगमध्ये बाराशे किलो गांडूळ खत तयार होतं आणि ते पंचेचाळीस दिवसात होतं योग्य गांडूळांची संख्या राखल्यानंतर लवकर खत तयार होतं गांडूळचं फास्ट वाढण्यासाठी ओलाव्याची गरज असते ओलाव ओलावा टिकवण्यासाठी वरून थोडं आच्छादन बारदानाचं केलं तर अजून चांगलं असतं गरजे इतका त्याला पाणी दिलं पाहिजे जास्त गाळ होईल असं पण पाणी नको आहे सतत वापशात ते सेंद्रिय खत शेणखत राहील याकडे पाहिलं पाहिजे त्यामुळे गांडूळ कार्यक्षम होतात गांडूळाचं मत तुम्हाला सांगितलं आता हे तुम्हाला हे बेड सांगितल्यानंतर बेड आपण जो कोणताही बेड केला त्याला आठ ते नऊ इंचा उतार दिला पाहिजे आणि एका टोकाला त्याला एक छिद्र पाडून ताडपत्रीला किंवा बांधकामामध्ये एक दोन इंचा पाईप बसवायचा आणि त्याच्या समोर एक आपल्या गरजेनुसार दोनशे लिटरपासून पाचशे लिटरपर्यंत टाकी ठेवायची त्याच्यात थोडा थोडा वरमवाश गोळा होतो आणि वरमवाश अत्यंत अमृत पाणी अतिशय महत्वाचं आहे वर्मीवासचं महत्व जीवामृत करण्या इतकंच महत्वाचं आहे हा वर्मीवाश आपण शेताला देऊ शकतो मार्केटमधून हिमिक ऍसिड वगैरे आणायची आवश्यकता नाही हात वर्मीवाश जर आपण वरती पिकावर फवारला तर पीक तजेलदार काळुखी येते हिरवगार दिसत आणि पीक सुदृढ होऊन कीडमुक्त राहून निश्चितच उत्पन्न फुलांची फळांची संख्या वाढते फळ ताजी तबरदार होतात क्वालिटी वाहतात अशी फळं विषमुक्त रुचकर लागतात निश्चितच वर्मचा उपयोग शेतकऱ्यांनी करावा असं मला वाटतं धन्यवाद